भाजप स्वतःच्याच नगरसेवकांचे फोन टॅप करते, शिंदेकडून ब्लॅकमेलिंगचा प्रयत्न, त्यांना महापौर पदात रस नाही तर, संजय राऊतांच्या दाव्याने भुवया उंचावल्या. भाजप आपल्या स्वतःच्या नगरसेवकांवर पाळत ठेवून त्यांचे फोन टॅप करत आहे, असा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार टीका केली आहे. eknathshinde ब्लॅकमेलच्या जोरावर स्थायी समिती पदरात पाडून घेण्याच्या प्रयत्नात आहेत, त्यांना महापौर पदापेक्षा स्थायी समितीमध्ये अधिक रस आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केले. यावेळी त्यांना मुंबई महापौर पदासाठी कोणत्याही परिस्थितीत तडजोड करू नका असा संदे आदेश भाजपच्या दिल्लीतील हायकमांडकडून devendrafadnavis यांना देण्यात आल्याची माहिती आहे. याबाबत विचारलं असता संजय राऊत यांनी म्हटले, माझ्या माहितीप्रमाणे भाजपचा महापौर पदावरील दावा सुटणार नाही, पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का असा शिंदेंचा विचार आहे. त्यांना स्थायी समितीत रस असतो, जिथे पैशांचे किंवा ठेकेदारीचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना रस आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या हालचालींवर बोलताना संजय राऊत यांनी म्हटलं आहे की भाजपच्या प्रत्येक नगरसेवकावर वॉचडॉग ठेवलेले आहे. त्या त्या भागातील कार्यकर्त्यांना नगरसेवकांवर लक्ष ठेवण्यास सांगितलेलं आहे. ते घरी असले तरी त्यांच्यावर लक्ष ठेवलं जात आहे. भाजपाचे नगरसेवक आणि हॉटेलमध्ये असलेल्या शिंदेंच्या नगरसेवकांचे फोन टॅप केले जात आहेत, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे. भाजपा स्वतःच्या नगरसेवकांचे फोन टॅप करत आहे, असा दावा त्यांनी केला आहे.
हा जर एखाद्या पक्षावर किंवा चिन्हावर निवडून आला असेल तर पुढली पाच वर्ष तो त्याच चिन्हावर त्याच पक्षात राहून त्याने काम करणं गरजेचं आहे. जर त्याला पक्षांतर करायचं असेल तर त्याने राजीनामा दिला पाहिजे आधीच्या पदाचा. पण शिंदेच्या बाबतीत तसं दिसत नाही आहे किंवा भाजपच्या बाबतीत तसं दिसत नाही. ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक, आमदार, खासदार यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात, विकत घेतले जातात. यालाच प्रतारणा म्हणतात. मतदारांशी हा मतदारांचा विश्वासघात आहे. किंवा पैशाच्या ताकदीवर, भ्रष्ट पैशाच्या ताकदीवर निवडणुका बिनविरोध करून घेणं आणि समोरचे जे लोक असतात आपल्या पक्षासमोरचे त्यांना पैशाच्या बळावर माघार घ्यायला लावणं आणि मतदारांना मतदानापासून दूर ठेवणं याला सुद्धा मतदारांची प्रतारणा म्हणतात.
एकनाथ शिंदेंनी जरी रेस रिसॉर्ट पॉलिसी
तर त्यांनी हा त्यांनी हा प्रतारणा मतदारांशी याविषयी त्यांनी अधिक खोलात जाऊन अभ्यास केला पाहिजे.
नाही, त्यांनी जरी रिसॉर्ट पॉलिसी अवलंबलेली असली तरी भाजप हायकमांडनं सांगितलंय कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करू नका, दावा सोडू नका महापौर पदावरचा.
माझ्या माहितीप्रमाणे दावा सुटणारही नाही.
पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का, म्हणजे स्टँडिंग, त्यांना स्टँडिंग कमिटीमध्ये इंटरेस्ट असतो. तिथे पैशाचे महापौरांना फार अधिकार नाही, ते शोभेचं पद आहे. मुंबईचं किंवा आपल्याकडल्या अन्य शहरांचं महापौर पद हे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये महापौरांना जे प्रशासकीय अधिकार असतात, हा निर्णय घेण्याचे, काही निर्णय बदलण्याचे त्या शहराच्या दृष्टीनं ते पॉलिसी मेकर असतात तिकडले मेयर्स. तसे आपल्याकडल्या मेयर्सना अधिकार नाही. त्याच्यामुळे स्टँडिंग कमिटी जिथे पैशाचे किंवा ठेकेदारीचे, टेंडरचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना इंटरेस्ट आहे.
पण राऊत साहेब, गटस्थापनेचा दिवस आहे, सगळेच पक्ष आपापले नगरसेवक घेऊन आज गटस्थापन करतील कोकण भवनला. पण केडीएमसी मध्ये एक ट्विस्ट आहे, तुमचे दोन नगरसेवक not reachable आहेत, त्यांच्या घरावर नोटिसेस चिटकवण्यापर्यंत परिस्थिती गेली.
बघा, असं आहे की खरं आहे की आमचे दोन नगरसेवक आता आमच्याकडे कुठे दिसत नाही आहेत, त्याच्यामुळे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. गटाची स्थापना करताना ते अवश्य आमच्याजवळ असायला पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि ते डिस्क्वालिफाय होऊ शकतात.
नाही, पण उमेदवारांची निवड करताना अशा पद्धतीनं काही होईल याची कल्पना नव्हती का? कारण निवडून आल्यानंतर, पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्यानंतरही नगरसेवक अशा पद्धतीनं वर्तन करताय.
आता असं आहे की eknathshinde कोणत्या चिन्हावर निवडून आले होते? नगरसेवकाच्या काय घेऊन बसले? eknathshinde आणि आमचे चाळीस आमदार हे धनुष्यबाणावर निवडून आले होते ना. मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का, कोणालाच काहीच कल्पना नसते. आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती, त्यांना उमेदवाऱ्या देतो, त्यांना ताकद देतो, त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात. त्याच्यामुळे नगरसेवकांमध्ये त्यांचा जो बाप आहे तोच पक्षांतरातून निर्माण झालेला आहे, बरोबर. त्याच्यामुळे आता ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवणार? नोटीस नोटीस
तीस जानेवारीला भाजपचा महापौर होईल अशी
राऊतसाहेब राऊतसाहेब
आ
माहिती.
राऊतसाहेब शिंदेच्या शिवसेनेने हॉटेल पॉलिटिक्स केलं, तर आता भाजपने त्यांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांसाठी फरमान काढलंय, दहा दिवस मुंबई सोडून जायचं नाही.
भाजपच्या प्रत्येक नगरसेवकावर नगरसेवकावरती वॉचडॉग ठेवलेले आहेत. त्या त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की या माणसावर लक्ष, म्हणजे नगरसेवकांवरती लक्ष, म्हणून ते घरीच आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे. ते कुठे जातात, काय करतात, कुठे बसतात, त्यांचे फोन, किंबहुना जे नगरसेवक आत्ता ताज लँडसाईडमध्ये कैदखान्यात आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात.
मी तुम्हाला सांगतो, जरी रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे. <laughs> फोन टॅप केले जात आहेत, त्यांचे फोन टॅप केले जात आहेत. जे ताज लँड्स एंडच्या कैदखान्यामध्ये बंद आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात. भाजपा आपल्या स्वतःच्याच नगरसेवकांचे फोन टॅप करते.
तीस जानेवारीला महापौर जो आहे.
मुंबईच्या मुंबईच्या महापौरपदाचा निर्णय हा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.